महाराष्ट्र विधान परिषद अंतर्गत मी काही विषय आपल्यासमोर मांडला होत मुंबई येथे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी दाऊद इब्राहिम याच्या नातेवाईकांना सन दोन हजार सतरा मध्ये नाशिक येथे झालेल्या लग्न समारंभात राज्यातील तत्कालीन पालकमंत्री व सध्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्यासह एक राजकीय पक्षाचे काही आमदार पदाधिकारी हजर असणे त्याप्रमाणे एका पक्षाच्या बऱ्याचशा नगरसेवकांची उपस्थिती लावणे तसे गिरीश महाजन यांच्यावर देशद्रोही दाऊद अब्राईचा हस्तक सलीम कुत्ता याच्याशी संबंध असल्यामुळे या प्रकरणाची एसआयटी माध्यमातून चौकशी करण्यात यावी असे लोकप्रतिनिधी केलेले असले गिरीश महाजनावर गंभीर आरोप असल्यामुळे संत विरुद्ध त्वरित कार्यवाही करावी असे मी आपल्या अध्यक्ष माझ्या समोर हा फोटो आहे तुम्ही खाली तुझा खाली खाली हे पण टू एटी नाईन मध्ये काही नाव नव्हतं ना कुठल्या मंत्र्यांचं त्यांनी एकूण जनहितासाठी दिलेले तुम्ही नाव घेण्यापेक्षा तुम्ही उल्लेख करा फोटो वगैरे दाखवा सर तुम्ही शासकीय प्रतिनिधी शांत बसा त्यांना पूर्ण करू द्या त्यांचा पूर्ण होऊ द्या ना दिलाय का तुम्ही का आधी ओरड द्या त्यांचा ऐकू द्या देशद्रोह्यांशी संबंध असल्यामुळे मी म्हणत नाही असा आरोप आहे त्यांनी बडगुजर गिरीश महाजना एका मंत्र्याने नाव घेतलं नाही म्हणून बोला मला सुधाकर बडगुजरांचं नाव घेता आलं गिरीश महाजनांचं नाव घेताना का मिरच्या लागलं तुम्ही तुम्ही कोणाचीच नाव घेऊ नका अध्यक्ष महोदय या ठिकाणी दोन हजार सतरा मध्ये पालकमंत्री उपस्थित होते त्या उपस्थित होते सी एसीपी राजू भुजबळ सोमनाथ तांबे मधुकर कड वीस ते पंचवीस पोलीस अधिकारी व अनेक भाजपचे नगरसेवक हजर होते सदर प्रकरणात आरोप झाल्यानंतर मीडियावर ते आल्यावर चौकशीसाठी सदर प्रकरण उजात येऊ नये म्हणून चौकशीला बदल देण्यासाठी शेरे खतीब याच्या खतिमुन खातोरात नवीन लग्न पत्रिका खतिफ याच्या आमंत्रामुळे लग्नाला गेलो होतो अशी बाजू मांडली अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की खाली माननीय मंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांनी गंभीर दखल घेतली ठीक आहे आपण या ठिकाणी माझी विनंती आहे की याची एसआयटी चौकशी करा मी कशी तपास तुमच्या करून सरकारला एसआयटी चौकशी करा, करा। जसं त्या सुधाकर गुजरांवर ताबडतोब कारवाई करण्याचे तुम्ही हे केले तसे यामध्ये जे काही दोषी असतील देशद्रोही द्रोही आहे जे काही काही त्या ठिकाणी लग्नाचा समारंभ झाला या देशद्रोह्याचे बाम स्फोटा मधल्या आरोपी जर संबंध असतील तर त्यांच्यावर कार्यवाही व्हावी साधी मागणी आहे आणि जर एखादा राज्याचा मंत्री त्या ठिकाणी उपस्थित असेल आणि त्याचा फोटो या ठिकाणी जर या ठिकाणी प्रकाशित होत असेल तर आरोप झाल्यानंतर या मंत्र्याने मंत्रिमंडळात राहणं कितपत उचित आहे आरोप झालाय फक्त म्हणून अध्यक्ष सभापती महोदय या ठिकाणी तातडीने सरकारने याची चौकशी करावी त्याच्यावर कार्यवाही व्हावी आता लपून चालणार नाही आणि संरक्षण देऊन चालणार नाही सभापती महोदय या ठिकाणी नाही तर वॉशिंग मशीन आहे ता त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून लोक बाहेर येतील छोटाशे संबंधित असलेल्या या प्रकरणाची च्या माध्यमातून चौकशी आता मान्य केलेली आहे खाली तशी या ठिकाणी करावी काय झाले मला सत्य बाहेर यावं खालचं पण सत्य बाहेर यावं आणि जनतेला जर समजाव हे देशद्रोह्यांबरोबर बसल्या कसे बरोबर बसल्या कसे एक मंत्री कसा बसू शकतो त्या ठिकाणी सगळे पोलीस अधिकारी कसे येऊ हो शकतात यांच्या विरुद्ध काय कार्यवाही होत नाही नुसता आरोप झाल्यामुळे दुसऱ्या कार्यवाही होते सुधाकर बडगुदरांवर नुसता आरोप केला आणि त्याच्यावर कारवाई एसीबीची कार्यवाही आणि मग या संदर्भाचा प्रत्यक्ष पुरावे हा फोटो आहे या फोटो मध्ये सगळे दिसत आहे हा फोटो चॅनेलवर कोणी दाखवू नका चौकशी चालू आहे तोपर्यंत तुम्ही कसं करता चौकशी मान्य कुठे गेली अजून तातडीने चौकशी करावी आणि तोपर्यंत जे तो पर्यंत त्यांनी तातडीने राजीनामा द्यावा सभापती मोदय हा अतिशय महत्वाचा विषय एक तर पहिली गोष्ट म्हणजे या सभागृहात मंत्र्यावर आरोप करायचा असेल तर कुठली नोटीस द्यावी लागत नाही या सभागृहात आतापर्यंत मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागले या सभागृहात आरोप त्याच्यामुळे उत्तर द्यायला नंतर नंतर उत्तर, मी, या सबादा सबादा उत्तर इसा इसा मी तुम्हाला देणार आहे त्यांचं झालं की देणार या सभागृहात मंत्र्यांवर आरोप होऊन मुख्यमंत्र्यांवर आरोप होऊन त्यांना राजीनामे द्यावे लागलेले तेव्हा कधी नोटीस दिलेली नाही आहे कधी कोठी नोटीस दिलेली नाही आहे आणि म्हणून महत्वाचा विषय की नोटीस न देता पण आरोप करता येतो आता प्रश्न महत्वाचा असा आहे की जे एकनाथ खडसे यांनी सांगितलं की दाऊदशी संबंधित असलेल्या लग्नामध्ये हे सगळे लोक गेले त्याच्यात पालकमंत्री गेले त्याच्यात आमदार गेले त्याच्यात नगरसेवक गेले सर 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 हे लग्न जर हे लग्न सर्वसाधारण माणसाचं असलं असत ने त्या लग्नावरती लक्ष ठेवलं होतं की हा लग्न आहे आणि त्या आयबीच्या सगळ्या निरीक्षणावर पोलिसांची चौकशी सुरू झाली सभापती मोदय दे बसवा त्याला पाहिलं तुम्ही मला बोलायला परवानगी दिली आहे माझं मूळ आहे सभापती महोदय लग्नाला गेले त्या पोलिसांची कारवाई करता मग हे जे मंत्री हे जे नगरसेवक हे जे आमदार हे गेले यांच्यावरती कारवाई नाही नवाब मलिकांचं नाव आता घेत नाही तरी देखील त्यांचा जाऊशी संबंध होता एक एकोणीस महिने आतमध्ये ठेवलं आणि जेव्हा त्या बाजूला गेले ताबडतोब त्याला सोडून दिलं म्हणजे सभागृहाच्या सत्ताधारी मंत्र्यांना दाऊदशी संबंध ठेवायचा पुढे अधिकार मिळाला एका सन्मानाने अनिल परब तुम्ही आता थांबा बोलणं तुम्ही बोलायला संधी दिली याचा अर्थ तुम्हाला पाहिजे तसे आरोप करून घ्यायचे असा अर्थ होत नाही पण अहमदच जाणे बोला एस आय टी चौकशी चौकारी मी काय करणार नाही मी ही टू एटी नाईन फेटाळलेली आहे आणि त्याच्यावरती सरकारने निवेदन करायचं की नाही त्याच्यावरती सरकारने काय तो निर्णय घ्यावा याच्यावरती थांबा